हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, या जेवायला. जेवण चाललंय आमचं, भरपूर उशीर झाला या. आणि चॅनेलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईबर करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्राईबर करा विसरू नका. लोणचं आहे, लोणचं घेते भातावर खायला. तुला भात देऊ? हे माझं पिल्लू लय भुक्यात लय बघा. देते देते थांब. भात देऊ ताई? होय गं, आईला माझ्या भात द्यायचा आहे. थांब थांब, हे नको हे नको, हे तिखटाचा लय आहे बाबा. थांबा, लय सांगते दीदी. नाही हातानं खायला दिलं तर गप बसत नाही ना, मग रडती. इकडून ये, इकडून ये पापा प्यायला. चला प्या. खाली भात चिटकतंय पायाला. झालं का तुमचं सर्वांचं जेवण? या जेवायला तुम्ही. बस खा बाबा, हे खावा नको. आणि फोडून देतो. आता हे कशाला आणलं?
त्याला आवडतंय ते.
आवडतंय हो?
हम्म.
कशाला लागतंय बघू. खरंच छान लागतंय. बशा इथं इथं बशा.
बाया. ताय मला एक दे की. आ.
हे भात असा फडफडीत जास्त झालाय. आमटी ही आहे पोळ्याची, पण नको मला लोणचं असलं की आमटी ही नाही लागत.
काय काय टाकलंय त्याच्यात?
आणि हे आहे मुळा, छान असं मस्तपैकी खायला छान लागते.
हम्म. कुरकुर दीदीला आवडत नव्हतं बरं का, दादामुळे लागली खायला. आहे का नाही काय
बाय ताय.
हम्म चालू आहे. एक मिनिट हा दीदी, धर हे धर, त्याला धरू नका.
Mama. Mama.
हा स्वप्नील थांब एक मिनिट. शिमला मिरची भातात टाकते, दोघाला बी आवडत नाही, स्वप्नीला बी नाही आणि त्याच्या पप्पाला बी आवडत नाही. एक मिनिट धर, हा धर ए पापा.
काय ढिंगिडी ढिंगिडी ढिंगिडी.